नांदगाव तालुक्यातील अनेक महिन्यांपासून डॉक्टरवाडी शाळेवर एकच शिक्षक आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, आओ जाओ घर तुम्हारा. या म्हणी प्रत्यय कधी शाळेच्या नावाखाली तर कधी वैयक्तिक कामासाठी हे शिक्षक बाहेर जातात. असा नांदगाव तालुक्यातील शिक्षकांचा सावळा गोंधळ नित्यनियमाने सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी शिक्षकांची हाणामारी करत पोलीस स्टेशन गाठले होते. तसेच एका शिक्षकाने खून देखील केला होता. या घटनेमुळे सध्या नाशिक कारागृहात सजा देखील कापत आहे. जर गुरुजन वर्गच असा असेल तर काय भविष्य? शाळेतील विद्यार्थ्यांचे कसे संस्कार घडतील? विद्यार्थ्यांवर एकीकडे सरकार भरघोस योजना जिल्हा परिषद शाळेकरता राबवताना दिसते, मात्र शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना आहे.